सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण खूप महत्त्वाच्या 20 किचन टिप्स बघणार आहोत, ज्या प्रत्येक गृहिणीसाठी खूप उपयोगी ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. तर पहिली टीप आहे, तूप पटकन वा 6 महिने खराब होऊ नये म्हणून काय करायचं. तूप करताना शेवटी 1 चमचा सुंठ पावडर टाका, वासही मस्त येतो आणि तूप दीर्घकाळ टिकते. तांदूळामध्ये कीड लागू नये यासाठी आईची खास टीप. तांदळाच्या डब्यामध्ये 4 ते 5 लसूणाच्या पाकळ्या टाका, यामुळे तांदूळाला कीड लागूच शकत नाही. आंबट भाजी तुरट झाली, आता काय करायचं, तर करा हा उपाय. टीप, भाजी आंबट वाटली तर एक छोटा तुकडा गूळ टाका, चव छान येते आणि बॅलन्स होते, तुरटपणा सुद्धा कमी होतो. क्लीनिंग टिप्स, घर म्हटलं की आपल्याला रोज क्लीनिंग करावंच लागते. तर काही क्लीनिंग टिप्स दिले आहेत ज्यामुळे तुमचं काम अगदी सोपं होईल. गॅस स्टोव्ह जो आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ क्लीन करावा लागतो, पण स्वयंपाक करताना कधी कधी गॅस स्टोव्ह खूप जळतो. तर गॅस स्टोव्हवरचा जळलेला थर 2 मिनिटात साफ करण्यासाठी बेकिंग सोडा, लिंबाचा रस मिक्स करून पेस्ट करा. 5 मिनिटे लावा आणि स्क्रब करा. गॅस स्टोव्ह एकदम नव्यासारखा चमकेल. स्टीलचे भांडे आरशासारखे चमकवण्यासाठी आईची खूप खास ट्रिक टीप, थोडं पीठ, पीठ म्हणजे कोणतंही पीठ घेऊ शकता तुम्ही, तांदळाचं, गव्हाचं, आणि लिंबाचा रस लावून स्क्रब करा, चमकून निघेल. सिंकमधून रोज दुर्गंधी येते, मग काय करायचं? सकाळ संध्याकाळ भांडे वॉश करणे, फळे भाज्या धुणे यामुळे सिंकमधून खूपच दुर्गंधी येते. तर यासाठी एक ट्रिक वापरा. टिप नंबर 1, 1 कप गरम पाणी, अर्धा कप बेकिंग सोडा आणि अर्धा कप व्हिनेगर ओता, 5 मिनिटे ठेवा, दुर्गंधी गायब. आणखी समोर खूप चांगल्या टिप्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप अजिबात करू नका, व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. हेअर टिप्स ज्या प्रत्येक गृहिणीसाठी, मुलींसाठी आवश्यक आहे.
केस गळती 7 दिवसात थांबवणारी घरगुती ऑइल ट्रिक. खोबरेल तेलामध्ये कढीपत्ता, लसूण आणि मेथी दाणे उकडा. थंड झाल्यानंतर केसांना लावा. हा उपाय नियमित करायचा. एक दिवस दोन दिवस करण्याने फायदा होणार नाही. केसांमध्ये जर कोंडा झाला असेल तर काय करायचं? पावसातील दमट वातावरणामुळे स्काल्पवर खिपल्या होतात, तर त्यासाठी आईचं एक आयुर्वेदिक उपाय आहे. आवळा, भृंगराज आणि कोरफड याचं मिश्रण करून मास्कसारखं लावा. स्काल्पही स्वच्छ होईल आणि केसही मऊ मुलायम होतील. आजारी व्यक्तीला मटणापासून बनणारे पाया सूप दिले तर लवकर तब्येत सुधारण्यास मदत होते. डोळे चांगले राहण्यासाठी खडीसाखर रोज खावे. अळूवडी बनवताना बेसनामध्ये 2 चमचे कडकडीत तेलाचे मोहन घालावे. यामुळे अळूवडी कुरकुरीत बनते. पिठलं बनवताना बऱ्याचदा पिठल्यामध्ये गुठळ्या होतात, तर त्या गुठळ्या होऊ नये म्हणून पिठल्याला फोडणी द्यायच्या अगोदर बेसनामध्ये थोडं पाणी मिक्स करून त्याचा घोल करायचा आणि हा घोल मग फोडणीमध्ये टाकायचा. यामुळे पिठल्यामध्ये गुठळ्या होणार नाही, एकदम मऊ मुलायम पिठलं तयार होईल. रोज नारळ पाणी पिल्याने चेहऱ्यावर ग्लो येतो आणि तब्येतीच्या बऱ्याच तक्रारी सुद्धा कमी होतात. यामुळे रोज नारळ पाणी प्या. शक्य नसेल तर एक दिवस दोन दिवस आड तरी प्या. पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन मिसळा, पुऱ्या खुसखुशीत बनतील. कोणत्याही भाजीची ग्रेव्ही दाट होण्यासाठी किंवा मग टेस्टी होण्यासाठी तीळ आणि शेंगदाण्याची पावडर वापरा.
मळलेली कणिक कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये. आवश्यकता असेल तेवढेच पीठ भिजवायचे. कच्चा कांदा खाल्ल्याने रक्तप्रवाह सुरळीत होतो. यामुळे रोज जेवताना कच्चा कांदा खा. जर दातावर कीड लागली असेल किंवा मग दात दुखत असेल तर भाजलेली लवंग दाताखाली ठेवा. खोकला कमी होत नसेल तर अर्धा चमचा मधामध्ये चिमूटभर काळे मिरे पूड आणि अद्रकाचा रस टाकून प्या. हा उपाय दिवसातून 3 वेळा करायचा. आठवड्यातून एकदा उपवास करा. जेवणाऐवजी फलाहार करा. फळांचे रस प्या. यामुळे पचनशक्ती सुधारते आणि शरीर हलके राहते. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. व्हिडिओतील टिप्स तुम्हाला आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. या टिप्समधून सर्वात जास्त महत्त्वाची आणि कोणती टिप्स आवडली मला कमेंट्स करून नक्की सांगा. अशाच नवनवीन किचन टिप्स, हेल्दी रेसिपी बघण्याकरता चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या आणि नागपंचमीच्या तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much for watching my video. Please like, share, comment. And subscribe my channel Super Food Hacks by Manisha. Bye bye, take care.